नमस्कार. राज्यामध्ये बघितलं तर सोयाबीनच्या बाजारभावात जे आहे मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिममध्ये सांगितल्याप्रमाणे जे आहे सोमवारपर्यंत बाजार समिती बंद असेल तरीसुद्धा तुम्ही एकदा चौकशी करून तुमचा माल त्या ठिकाणी नेऊ शकता. त्याचप्रमाणे जर बघितलं तर वाशिममध्ये बाजारभाव जे आहे 6,000, 6,500 तर एका अर्धे आपल्याला 8,000पर्यंत बाजारभाव मिळालेला होता. त्यामुळे बहुतांशी शेतकरी तिकडे सोयाबीन नेत होते. त्यातच जर बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त 5,000 रुपये, लातूरमध्ये 5,000 रुपये, यानंतर अकोलामध्ये 4,000 ते 6,000 रुपयाच्या दरम्यान मार्केट आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर जे बाजारभावामध्ये बदल या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांनी जे आहे घाबरून न जाता तुमचा माल तुम्ही टप्प्याटप्प्याने विका, चौकशी करा बाजार समित्यांमध्ये कोणत्या बाजार समितीमध्ये काय बाजारभाव आहे, त्यानुसारच तुमचा माल त्या ठिकाणी न्या. नगरच्या लोकांनी नगर जिल्ह्यामध्ये चेक करा, त्याचप्रमाणे नाशिकच्या नाशिकमध्ये, लातूरच्या लातूरमध्ये, शेजारच्या जिल्ह्यात जर चांगला भाव असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही चौकशी करा.